श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आज वार आहे रविवार आणि रविवार असल्यामुळे सगळ्यांना सुट्टी वगैरे असणार. सगळ्यांना म्हणजे एकेकांना रविवारी सुट्टी असते, एकेकांना सोमवारी सुट्टी असते. जे प्रायव्हेटमध्ये आहेत त्यांना सोमवारी असते आणि जे ह्याच्यामध्ये सरकारीमध्ये त्यांना रविवारी असते. तर शक्यतो सगळ्यांना रविवारी सुट्टी असते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा लेट येत आहे, कारण बहिणीच्या सासऱ्यांना परत ॲडमिट केलेलं आहे, मग त्यांना बघायसाठी आम्ही कोल्हापूरला गेलेलो, त्यामुळे थोडा व्हिडिओ लेट येत आहे तुम्हाला. आणि आज गणपती कोल्हापूरचा जो कोल्हापुरातील जो मानाचा गणपती असतो, कोल्हापूरचा राजा म्हणतात त्याला, त्याचं पण आज आगमन झालेलं आहे आणि ते पण मी थोडं शूट केलेलं आहे. बघा तुम्ही, दर्शन घ्या गणपतीचं, मानाच्या गणपतीचं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मी जवळजवळ कोल्हापुरातून यायला 9, 9:15 झालेले. इकडं बघू शकता तुम्ही कुकरची अवस्था. यात डाळ भाताची खिचडी बनवलेली आहे आणि यात डाळ घातलेली आमटीला, कांदा आणि टोमॅटो घालून डाळ उकडून घेतलेली आहे. आमटीला फोडणी मारणार आहे. आता मसाला काय मी सकाळी बनवलेला होता तोच मसाला मी वापरणार आहे आणि फोडणी मारणार आहे. सकाळच्या 2 चपात्या आहेत, त्यामुळे आता काय बनवणार नाही, आहे तेच खायचं. इकडे शाबू पण भिजत घातलेले आहे. सकाळी हे पण कामाला जाणार आहेत, त्यामुळे श्रीचा डबा आहे, मग त्याला पण शाबूच देणार आहे, मी पण शाबूच खाणार आहे, कारण शाबू काही जास्त खाणार नाही. शाबू जास्त खाल्ले की कसं गरगरायला होतं, मळमळतं दिवसभर, त्यामुळं जास्त काही खायचं नाही. त्यात बटाटो थोडे ॲड करायचे आणि ती जास्त बनवायची. चला, अशा पद्धतीने आजचा ब्लॉग आहे, कसा वाटतो ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तर मैत्रिणींनो, आम्ही आलेलो आहे तावडे हॉटेलजवळ, कारण तिथनंच गणपतीची मिरवणुकीला सुरुवात होते. पण भयंकर गर्दी होती. आम्ही पहिल्यांदाच आलेलो, कारण कधी येत नाही, पण श्री जास्तच असं फोर्स करायला त्यामुळं आलो. तर गर्दी बघून यांना म्हटलं काही खरं नाही, कारण की अक्षरशः उभा राहायला सुद्धा जागा नव्हती, एवढ्या गाड्यांची रांग. आणि ज्यावेळी गणपती हे होईल, मिरवणूक पूर्ण होईल आणि त्यावेळी गाड्या काढायलासुद्धा म्हणजे खूप गर्दी होणार, म्हणून आम्ही परत निघत होतो, जात होतो परत, कारण बहिणीच्या सासऱ्यांना बघायला आम्हाला दवाखान्यात जायचं होतं.
आधार हॉस्पिटलला, म्हणून मग आम्ही बावड्यामार्गे कोल्हापूरला जाणार होतो. तर निघत असताना तोपर्यंत गणपती बरोबर समोरच वाटेतमध्ये आलेला होता, म्हणून मग आम्ही गाडी थांबवली आणि रस्त्याच्या त्या पलीकडे जाऊन मग उभारून गणपतीचं दर्शन घेतलं. परत चाललेलं त्यामुळे श्री खूप नाराज झालेला, कारण गणपती बघायला मिळाला नाही म्हणून. पण गणपतीच्याच मनात होतं की त्याला श्रीला दर्शन द्यायचं आणि श्रीच्या याच्यामुळे आम्हाला सुद्धा दर्शन झालं. खूप छान आणि आखीव रेखीव अशी मूर्ती आहे. मूर्तीकडे असं पाहतच राहावं अशी मूर्ती आहे. आणि काय झालं तर आम्ही जिथं उभारलेलो तिथं खूप मोठं झाड होतं आणि बरोबर जी गणपतीची पाठीमागचं मखर जे असतं ते बरोबर त्या झाडात अडकलं आणि जवळजवळ 10 ते 15 मिनटं गणपती आमच्या समोरच उभा राहिलेला होता. गणपतीने पण म्हटलं केवढं पाहिजे तेवढं दर्शन घ्या. अक्षरशः आम्ही म्हणजे एकदम जवळून आम्ही गणपती बघितला. स्वप्नात पण वाटलं नव्हतं की ती गर्दी बघून एवढ्या जवळनं गणपती बघायला मिळेल. ते म्हणतात ते काय म्हणजे खोटं नाही, इच्छा तेथे शक्ती म्हणतात बघा. तशा पद्धतीने आज मला प्रचिती आलेली आहे की जशी इच्छा त्याची होती तसंच गणपतीने सुद्धा त्याला दर्शन दिलेलं आहे. कमीत कमी 10 ते 15 मिनटं ती मखर अडकलेलं होतं त्यात, त्यामुळे समोरच गणपती आमच्याबरोबर उभा राहिलेला होता. आणि जे कोल्हापूरचे आहेत त्यांना तर माहितीच असणार सोडा, पण गणपतीची मूर्ती खूप छान आहे. एक महिना अगोदर या गणपतीचं आगमन कोल्हापूरमध्ये होतं. ही मूर्ती आहे ती मुंबई येथून आणण्यात येते. पण कुंभारांची कला खरोखर म्हणजे शब्दात वर्णन न करण्यासारखी कला असते. किती छान आणि किती मस्त मूर्ती आहे. श्रीचा आनंद गगनात मावेना असा झालेला आणि त्याच्यासोबत आमचा पण आनंद गगनात मावेना असा झालेला होता. आणि पूर्ण हायवेवर ट्रॉफिक जाम झालेलं होतं. सगळी गाड्या थांबून गणपतीलाच बघत होते, या बाजूने पण आणि त्या बाजूने पण. पूर्ण असं ट्रॉफिक पूर्ण जाम झालेलं होतं. तुम्हाला सर्वांना मी आमच्या कोल्हापूरच्या मानाच्या गणपतीचं दर्शन दिलेलं आहे.
आणि गणपती पुढं निघून गेल्यानंतर मग आम्ही पण बहिणीच्या सासऱ्यांना बघायला गेलो. ते दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे, तर दवाखान्यामध्ये गेलो. जाताना बावड्यामार्गे गेलो, तर बावड्याचं हे सत्र न्यायालय आहे बघा. तर थोडंसं तिथं थांबलेलो आम्ही, म्हणून मी शूट केलं. या बाजूने थोडं लांब होतं, म्हणजे कोल्हापुरात जायला वाईमार्गे सातारा असं होतं, पण हायवेला फिरून जायचं म्हटलं तर खूपच असं ट्रॅफिक जाम झालेलं आणि त्या ट्रॅफिकमधनं बाहेर पडूसपर्यंत आम्ही दवाखान्यात पोहोचलो असतो. त्यामुळं म्हटलं थांबण्यापेक्षा गेलेलं बरं, म्हणून मग आम्ही फिरून बावड्यामार्गे गेलो. तर मैत्रिणींनो, आमचा कोल्हापूरचा मानाचा गणपती कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि चला उद्याला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.